वर्षअखेरच्या सुट्ट्या किंवा नवीन वर्षाची सुरुवात म्हणून राणीच्या बागेत फिरायला जाणार असाल तर थांबा, आधी ही बातमी बघा. राणीच्या बागेत येणाऱ्या पर्यटकांनी कोणत्या वस्तू आणू नयेत याची नियमावली लागू करण्यात आली आहे. एकदा वापरून फेकून देता येणाऱ्या पाण्याच्या बाटल्या, चॉकलेट किंवा चिप्सचे रॅपर्स अशा पर्यावरणासाठी हानिकारक वस्तू आता यापुढे बागेत आणता येणार नाहीत. बागेच्या प्रवेशद्वारावरच पर्यटकांच्या बॅगा तपासल्या जात आहेत. यात प्लास्टिकच्या वस्तू आढळल्यास त्या काढून ठेवण्यास सांगितलं जातं. जमा झालेलं प्लास्टिक पुनर्प्रक्रियेसाठी पाठवण्यात येत आहे. बागेतील उपहारगृहातही प्लास्टिकच्या वस्तूंवर पूर्णतः बंदी घालण्यात आली आहे.
केंद्रीय प्राणी संग्रहालय प्राधिकरणच म्हणजे सेंट्रल झू ऑथॉरिटी यांच्या नियमानुसार एक ऑक्टोबरपासून सर्व प्राणी संग्रहालय प्लास्टिकमुक्त प्राणी संग्रहालय म्हणून घोषित करण्यात आले. त्याच्या अंतर्गत मुंबई प्राणी संग्रहालयातसुद्धा आपण सिंगल यूज प्लास्टिकला पूर्णपणे बंदी ठेवलेली आहे. म्हणजे ज्याच्यात ज्या आपल्या पेट पेट बॉटल्स येतात किंवा प्लास्टिक रॅपर असलेल्या वस्तू असतात, या सगळ्या वस्तूंना आपण पूर्णपणे बंदी केली आहे, जेणेकरून हे क्षेत्र प्लास्टिकमुक्त क्षेत्र म्हणून आता ओळखलं जाणार आहे. जे काही आपले पाण्याचे ग्लासेस असतील प्लास्टिकचे किंवा चमचे असतील किंवा वेगवेगळ्या लेस बीज ह्या प्रकारचे जे खाण्याच्या पदार्थ असलेले रॅपर्स असतील यांना पूर्णपणे बंदी आहे. त्याचप्रमाणे आतमध्ये जे काही उपहारगृह आहेत त्यांच्या त्या उपहारगृहांमध्ये सुद्धा आपण ज्या काही प्लास्टिकच्या बॉटल आहेत किंवा अशा रॅपर्स असलेल्या वस्तू पूर्णपणे विकण्याससुद्धा बंदी केलेली आहे. त्यामुळे पर्यटकांना विनंती आहे की तुम्ही येण्याच्या वेळी अशा प्रकारच्या वस्तू तुम्ही बाळगू नका. तुम्ही जी घरात वापरायच्या ज्या आपल्या पा पाण्याच्या बॉटल आहेत ज्या आपण रेग्युलर वापरतो त्या घेऊन येऊ शकता. इथे आतमध्ये आपण पाण्याची उत्तम व्यवस्था केलेली आहे. फिल्टर वेगवेगळ्या ठिकाणी फिल्टर पाण्याचे बसवलेले आहेत, त्यातून तुम्ही पाणी घेऊन पिऊ शकता.
इथे ठिकठिकाणी फलक लावून पर्यटकांना नव्या नियमाची माहिती दिली जात आहे. तसंच समाज माध्यमांवरूनही माहिती प्रसारित केली जात आहे. त्यामुळे यापुढे राणीच्या बागेत येणार असाल तर आपल्याकडे एखादी प्लास्टिकची वस्तू तर नाही ना, याची खात्री करून घ्या. नमिता धुरी, Lokmat Mumbai, Byculla.